नमस्कार, मास्टर रेसिपीजच्या आपल्या ह्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत.
बेसनाचा लाडु माझा वीक पॉइंट आहे.
येस, करूया सुरुवात.
येस,
अ, मी तुम्हाला आज सुशेफ म्हणून मदत करते, तुम्ही फक्त इन्स्ट्रक्शन सांगा, मी भाजायला घेते.
हो चालेल.
बेसन आपण घेतोय दोनशे पन्नास ग्रॅम.
हां, यातले काही एक समजा दोन तीन चमचे यामध्ये घालायचे. पहिले हे एकत्र असं करून घ्यायचं.
बर, म्हणजे सगळ्या बेसनाला ते तूप लागलं पाहिजे.
हां, आता एक तर हे साध्या चाळणीत चाळून घ्या किंवा ही आपल्या पास नखरेबाज चाळणी आहे त्याच्यात करून घ्या.
<laughs> यालाच मोगरी म्हणायचं का सर? हे असं छान तूप लागलेलं बेसन पडतंय तर खाली.
हां, अशा पद्धतीने आपली मोगरी पाडून झाली. बा, बेसनाचा पोत रंग सगळं बदललेला आहे. तूप जे आहे तुम्ही सेफ साईड घालून ठेवा. हे भाजणं खूप महत्त्वाचं असतं.
येस.
आता हे सुरू असताना मध्येच एक चमचा तूप टाकून द्यायचं. हे मंद आचेवरच आपण करतो आहे. ठीक आहे.
हम्म.
आता हे मध्येच एक चमचा तूप, एकदम एकदम
आणि सुगंध हलका हलका येत आहे. हां,
पाव चमचा मीठ घालायचं.
बर,
आता बघ, आता मागाशी जी हे होती पोझिशन त्याच्यापेक्षा थोडी अशी लिक्विडाईज झाली आहे. ते अजून हा मोगरी आहेच, मोगरी असणार या बात.
झाली पण तरी ते अजून मोगरी आहेच त्याला. हां, येस, जोरदार बेसन लाडू.
आता हे बघा कसं छान पातळ झालेलं आहे.
हां, आता झालं ना हे? गॅस बंद करू? ओके, गॅस बंद. आता काय?
आता थंड करायचं आहे याला.
हां, त्याच्यात पाणी घालूया आणि ही कढई ठेवून टाकू.
हा ये बात.
तर आम्ही काय केलं, खरडून घेतलं आणि त्याला छान दोन तीनदा हाताने छान मळून घेतलं. आता वेलदोड्याची पावडर,
पावडर आणि साखर.
हं.
ही साखर दीडशे ग्राम आहे.
ही
हा
येस, दीडशे ग्रॅम साखर घालतोय आपण.
स्वाहा.
बास. तूप जे आहे ते हाताच्या गरमीलाच वितळते. आता तुम्ही साखर घालू शकता.
हम्म
हं. लाडू वळूया.
वळा. येस, मला खूप छान वळता वळता येत नाही लाडू.
बर,
काजू किसमिस टाकेन, पिस्ते.
येस.